नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला आपण वैकुंठ चतुर्दशी म्हणत असतो. याच दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची गळा भेटीचा दिवस मानला गेलेला. याच दिवसाला हरिहर भेट असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. हरी म्हणजे भगवान श्री हरी विष्णू आणि हर म्हणजेच हर हर महादेव. चातुर्मास हा कार्तिक एकादशीला समाप्त होत असतो. म्हणजे चातुर्मास समाप्त झाल्यानंतर न बघा, जो काही 4 महिन्याचा कार्यकाल जो भगवान विष्णूंनी भगवान शिवांच्या हाती दिलेला होता, तर तोच कार्यभाग आता भगवान विष्णूंना पुन्हा शंभू महादेव देत असतात. त्यामुळे त्यांची या दिवसाला म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात बघा रात्री 12 वाजता सेवा केली जातेच. म्हणजे हरिहर भेट, भगवान विष्णू आणि शंकर यांची गळा भेट होत असते की जे 4 महिन्याचा कालावधी भगवान शिवांनी सांभाळलेला असतो, तर त्याच्यासाठीच म्हणजे एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच दिवस मानला गेलेला आहे. त्यामुळे या दिवसाला म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीला खूप अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे, जो की बघा सुवर्ण क्षण मानला गेलेला आहे. या दिवसाला आपल्याला शार्प 12 वाजता रात्री सेवा करायची असते. असं म्हटलं जातं की रात्री शार्प 12 वाजता वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी बघा मोठमोठे मंदिरं असतात, तर तिथंसुद्धा रात्री शार्प 12 वाजता सेवा केल्या जातात. त्यानंतर रात्रीच्याच टायमिंगमध्ये आपल्याला म्हणजे भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची गळा भेट होत असते आणि त्याच वेळेस आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. तर सेवा कोणत्या करायच्या असतात, तर बघा भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि भगवान शिवांना आपण बेलपान अर्पण करत असतो. या दिवशी म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला त्याच्या उलट करायचं असतं. जसं की आपल्याला रात्री बघा सकाळी अगदीच आपण वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी सकाळी भगवान शिवांच्या म्हणजे शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जर तुमच्याही घरात बघा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता किंवा अगदीच आपल्या प्रत्येकाच्याच घरात बाळकृष्णाची मूर्ती असते त्यावरती तुम्ही अभिषेक करायचा आहे. अगदीच ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरी म्हणत तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा काही हरकत नाहीये. त्यानंतर शिवलिंगावरती म्हणजेच त्या शिवलिंगावरती सुद्धा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तर बघा या दिवशी आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी अभिषेक झाल्यानंतर न संध्याकाळी अगदी बघा खूप जणांचा असा प्रश्न असतो की आम्हाला एवढं जागरण करणं होत नाही किंवा सकाळी लवकर उठावं लागतं. तर बघा या दिवशी जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर रात्री 12 वाजताच आपल्याला ही सेवा करायची असते. जसं की बघा भगवान विष्णूंना तुळस प्रिय आहे, भगवान शिवांना आपण बेलपान अर्पण करत असतो, जे की भगवान शिवांना तुळस कधीही अर्पण केली जात नाही. त्यामुळे आपल्याला या दिवशी बघा एकच दिवस असा वर्षातून येत असतो की या दिवशी ह्याच्या उलट आपण करत असतो. जसं की भगवान शिवांना आपण तुळस अर्पण करत असतो आणि भगवान विष्णूंना आपण बेलपत्र अर्पण करत असतो. वर्षातून फक्त आणि फक्त एकच दिवस ह्या सेवेसाठी मानला गेलेला आहे. बघा, ह्या सेवेने खूप काही आपल्याला भेटेल असं नाही, पण त्या सेवेतून मिळणारा एक आनंद आहे किंवा घरातील व्यक्तींमध्ये येणारं एक पॉझिटिव्हिटी आहे, तर ती काहीशी वेगळीच असते. आणि बघा, आपण जर अध्यात्मात सतत राहत असेल ना तर घरातील व्यक्तींमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बदल होतो. त्यामध्ये आपल्यामध्ये सुद्धा जर आपण अध्यात्मात सतत असेल ना तर आपल्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बदल होतो. घरात एक पॉझिटिव्हिटी राहते आणि कोणतीही कार्य असं सहज शक्य होतात करण्यासाठी. त्यामुळे जे काही सणवार असतात तर ते एक श्रद्धेने श्रद्धाभाव मनात ठेवून करत जा, जेणेकरून आपल्याही घरात आणि घरातील व्यक्तींमध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की रात्री अगदीच काहींना शक्यच नसेल, मला सेवा करायची आहे, खूप इच्छा आहे पण जागरण करणं शक्य होणार नाही, किंवा काहींच्या घरात तर असं होतं की म्हणजे एवढ्या रात्रीचं काही सेवा करते, ज्यांना म्हणजे असं घरात नसेल चालत किंवा अगदीच की तुम्हाला काही कारणामुळे तेवढं जागरण करणं शक्य नसेल तर अगदीच तुम्ही झोपायच्या तुमच्या टायमिंगच्या आत तुम्ही नक्कीच सकाळी अभिषेक करून घ्या आणि संध्याकाळी झोपायच्या आधी तुम्ही नक्कीच सेवा करू शकता. या दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र तोडायचं नाहीये, तर तुम्ही अगदीच आदल्या दिवशी सुद्धा तुम्ही नक्कीच तोडू शकता किंवा अगदीच बाजारातून सुद्धा फुले आणत असताना त्यामध्ये सुद्धा बेलपत्र आणि तुळशीपत्र तुम्ही आणू शकता. तर बघा, भगवान विष्णूंना या दिवशी आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बघा, आणि भगवान शिवांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. भगवान शिवांना जेव्हा आपण तुळशीपत्र अर्पण करत असतो तर तेव्हा आपल्याला विष्णू सहस्त्र नामावलीचं जे की 1000 नावांची विष्णू सहस्त्र नामावली आहे तर ते म्हणत भगवान शिवांना तुळशीपत्र अर्पण करायचं असतं. ओम विष्णवे नमः एक तुळशीपत्र अर्पण करा, ओम धात्रे नमः एक तुळशीपत्र अर्पण करा. तर बघा, हे विष्णू सहस्त्र नामावली आहे, तर अगदीच तुम्हाला जास्त तुळशीपत्र नाही भेटली तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे की अगदीच की थोडे असतील तरी तुम्ही पहिले जे वाहून घ्या. बघा, एक नाव घेतलं की ते व्हायचं, त्यानंतर दुसरं नाव घेतलं दुसरं व्हायचं, किंवा अगदीच तुमच्याकडे तुळशीपत्रच नाही, एक जरी तुमच्याकडे तुळशीपत्र असेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये ते तुळशीपत्र ठेवायचं आहे. आणि जे की भगवान विष्णूंची विष्णू सहस्त्र नामावली आहे तर ते भगवान शिवांना तुळशीपत्र अर्पण करत आपल्याला ती नामावली म्हणायची आहे. अगदीच खूप कमी कालावधी लागतो, 1000 जरी नावं असली ना तरी खूप म्हणायला सोपी आहेत. आणि तेवढंच की म्हणजे नाही का अगदी 10-15 मिनिटात ते नामावली होऊन जातं म्हणणं. आणि त्यानंतर ना बघा आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंवरती म्हणजेच अगदीच बाळकृष्णावरती जरी तुम्ही वाहिलं बेलपत्र तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे की बघा, भगवान शिवांची जी शिव अष्टोत्तर नामावली आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे. मग एक बेलपत्र, अगदी तुमच्याकडे जेवढे बेलपत्र असतील, खरंच म्हणजे नाही का काहींकडं 1000 जरी तुळशीपत्र अवेलेबल झाली तरीसुद्धा तुम्ही ते म्हणत सुद्धा हे करू शकता किंवा एक असेल तरी एक हाती घेऊन तुम्ही बाकीच्या सेवा करू शकता. आणि शेवटी तुम्हाला मग काय करायचं आहे, ते तुळशीपत्र भगवान शिवांवरती अर्पण करायचं असतं. तसंच सेम आपल्याला भगवान विष्णूंवरती किंवा अगदीच बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला बेलपत्र अर्पण करत असताना आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची. बघा, ते बेलपत्र आपल्याला हातात घ्यायचं आहे. एक जरी असेल तरी तुम्ही ते बेलपत्र हातात घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली आपल्याला म्हणत भगवान बाळकृष्णांवरती किंवा भगवान विष्णूंवरती ते बेलपत्र अर्पण करायचं आहे. मग बघा, आपल्याला नामावली म्हणत असताना ओम शिवाय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिनीये नमः, म्हणजे असं आपल्याला 108 नाव आहे जे की आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेली आहेत. आणि हे आपल्याला 108 नाव म्हणून झाल्यानंतर जे शेवटचं नाव आहे तर त्याला आपल्या हातात घेतलेलं बेलपत्र आहे तर ते भगवान विष्णूंवरती अर्पण करायचं आहे. तर बघा, हा फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच येणारा दिवस आहे जे की आपण बघा श्री हरिविष्णू आणि भगवान शिवांना ज्याचं त्याचं जे तुळशीपत्र आहे किंवा बेलपत्र आहे तर ते अर्पण करत असतो. म्हणजेच भगवान शिवांना तुळस आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं असतं. जसं की बघा, त्यांची गळाभेट होत असते. आपण एवढं मोठं नाही की त्यांची गळाभेट घडवून आणणार, पण तसंच जर आपण बघा मोठमोठ्या मंदिरांमध्ये किंवा अगदीच की बघा काशीमध्ये किंवा नाशिकमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वैकुंठ चतुर्दशीची सेवा केली जाते शार्प रात्री 12 वाजता. त्यामुळे एक छोटीशी सेवा आपल्याला आपल्या घरीसुद्धा करायची असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही सेवा करा. आणि खरंच आपण जेव्हा अध्यात्मात रमतो ना, कोणती तरी सेवा आपल्याकडून घडते ना, तर बघा आपले कितीतरी संकट किंवा आपले प्रारब्धसुद्धा मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतात किंवा जे प्रारब्ध आहे तर त्याचे भोग किती ठेवायचे तर ते आपले स्वामी महाराज ठरवत असतात. त्यामुळे नक्कीच स्वामींच्याही सेवेत राहा आणि त्याचबरोबर आपल्याला ही सेवासुद्धा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करायची आहे. आणि बघा, ही फक्त एकदाच वैकुंठ चतुर्दशीला सेवा करायची असते, त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची नसतेच. म्हणजे भगवान विष्णूंना कधीही बेलपत्र अर्पण करायचं नसतं एक दिवस सोडला तर, आणि भगवान शिवांना कधीही तुळशीपत्र अर्पण करायचं नसतं फक्त वैकुंठ चतुर्दशीचा दिवस सोडला तर. त्यामुळे नक्कीच ज्यांना शक्य असेल त्या म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ही सेवा करायला विसरू नका. आणि बघा, त्याचबरोबर तुम्ही या दिवशी बघा शिव अष्टोत्तर नामावली तर आपल्याला म्हणायचीच आहे, त्याचबरोबर विष्णू सहस्त्र नामावली आहे तर ते सुद्धा आपल्याला म्हणायचे आहे.
ही सेवा करत असतानाच आपल्याला बघा जे विष्णू विष्णू सहस्त्र नामावली आहे तर त्याचंसुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच पठण करू शकता किंवा विष्णू गायत्री मंत्र तर त्याचंसुद्धा तुम्ही नक्कीच पठण करू शकता. ही सर्व काही सेवा आपण कोणीही करू शकतं, म्हणजेच अगदीच महिला सेवा करू शकतात, घरातील मुलं ही सेवा करू शकतात किंवा पुरुषसुद्धा ही सेवा करू शकतात, कोणीही ही सेवा करू शकतं. फक्त एवढंच की जर तुमच्या घरात सुतक, विटाळ, मासिक पाळी वगैरे आलेली असेल तर ह्या सेवा तुम्हाला करता येणार नाही आहेत. बाकी तुम्ही घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा या दिवशी करू शकता, कारण ह्या दिवसाला खरंच सुवर्ण क्षण मानला गेलेला आहे. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.